Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
वृक्षदिंडी, ग्रामप्रदक्षिणा आणि संस्कारांचा संगम. हिंगणगाव बुद्रुकमध्ये आषाढी वारी उत्साहात. जय जय रामकृष्ण हरीच्या नामघोषात, टाळ मृदुंगाच्या गजरात हिंगणगाव बुद्रुक येथे मॉडेल स्कूल व कृषीदूत यांच्या संयुक्त विद्यमाने वृक्षदिंडी आणि आषाढी वारी ग्रामप्रदक्षिणा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात हरिभक्त परायण बबन महाराज यांच्या हस्ते दिंडी पूजनाने झाली. यावेळी बोलताना बबन महाराज म्हणाले, वारी म्हणजे केवळ पालखी चालवणे नव्हे, तर ती एक चालती बोलती शाळा आहे. श्रद्धा, शिस्त, कृतज्ञता आणि सुसंस्कार हेच खरे शिक्षण आहे. वृक्षारोपण हा भविष्यासाठीचा वारी समान संकल्प आहे. विद्यार्थ्यांनी नामस्मरण, सेवा आणि अभ्यास यातून आपले जीवन समृद्ध करावे. या कार्यक्रमात मुख्याध्यापक शोभा चव्हाण, कृषीदूत, अंगणवाडी सेविका, मदतनीस, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पालखी पूजन करून संपूर्ण गावाची प्रदक्षिणा काढण्यात आली. महिलांनी गावातील विविध ठिकाणी पालखीचे पूजन करून श्रद्धेची परंपरा जपली. कार्यक्रमात कृषी महाविद्यालय सोनसळ हिंगणगाव येथील कृषीदूत संकेत पाटील, करण बोडके, सूरज कदम, अथर्व लांडगे, आदित्य कोळी, ओंकार माने यांनी सहभाग घेतला व वृक्ष संवर्धनाविषयी जनजागृती केली. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशातील कार्तिकी कदम व अन्वी कदम यांचे सादरीकरण विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमाचे आयोजन विलासराव आपटे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गौरी गाढे, महेश गुरवान, मनीषा वनवे, शरीफा मुल्ला, सदाशिव खवळे तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी यांनी मोलाचे योगदान दिले. प्रतिनिधी सुनील जानकर.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.